डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ अंतर्गत लोकप्रशासन विभागाच्या वतीनं उपयोजित संशोधन पद्धती आणि लोकप्रशासन या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती.
या कार्यक्रमाला मुंबई विद्यापीठातील प्राध्यापक डॉक्टर मृदुल निळे, नागपूर येथील राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज विद्यापीठातील लोकप्रशासन विभाग प्रमुख डॉक्टर जितेंद्र वासनिक यांनी मार्गदर्शन केलं. डॉक्टर निळ यांनी संशोधनमधील तांत्रिक बाबी समजावून सांगितल्या, तर डॉक्टर वासनिक यांनी संशोधन कशा प्रकारे करावे, त्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी याबाबत मार्गदर्शन करत संशोधन पद्धती उपयोजित असायला हवी असेही ते म्हणाले. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पुस्तक देऊन सत्कार देखील करण्यात आला. यावेळी लोकप्रशासन विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सतीश दांडगे, समन्वयक म्हणून माजी प्रकुलगुरू डॉक्टर प्राध्यापक श्याम शिरसाट, प्राध्यापक डॉक्टर ज्योती धायगुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर धायगुडे यांनी केलं, तर आभार स्वप्नील कमुरे यांनी मानलं आणि अध्यक्षीय समारोप डॉक्टर दांडगे यांनी केला. मेळाव्याला मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. या कार्यशाळेनंतर माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्राध्यापक डॉक्टर मकरंद पैठणकर, प्राध्यापक डॉक्टर जितेंद्र वासनिक, लोक प्रशासन विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सतीश दांडगे, माजी प्रकुलगुरू डॉक्टर श्याम शिरसाट, प्राध्यापक डॉक्टर ज्योती धायगुडे यांची प्रमुख उपस्थिती होती.